सर्वप्रथम सर्वांना नमस्कार थोर पुरुष आणि तसंच माझ्या वडिलांना मी वंदन करते आणि आत्ताच माझ्या चाचण्याने सांगितलं कि माझ्या वडिलांचा जन्म हा इथेच आनंद हॉस्पिटल मध्ये झालता आणि त्यांच्या पणजी म्हणजे माझ्या पणजीने त्यांचं नाव इथले संतोषी मातेवरून संतोष ठेवलं होतं आणि मी याच ठिकाणावर तुम्हाला सर्वांना एक विनंती करते की माझ्या वडिलांना हा न्याय मिळालाच पाहिजे आणि तसंच तुम्हाला तर माहिती आहे त्यांची हत्या कोणत्या प्रकारे झाली आणि त्यांचा यात काही गुन्हा नसताना ते एक समाजसेवक असताना त्यांनी समाजासाठी इतके कार्य केले आणि शेवटपर्यंत ते समाजासाठी झुलवत होते व्यक्तीची मदत करत असताना हा प्रसंग नंतर हा प्रसंग त्यांच्यावर आला ही दूर ही जी आज वेळ माझ्यावर किंवा माझ्या कुटुंबावर आहे ही वेळ कोणत्याही दुसऱ्या कुटुंबावर येऊ नये याची मी म्हणजे सोबत आणि माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या आणि हा लढा आपण सर्वांनी एकत्र घेऊन पुढे जाऊ आणि जो हा अन्याय होतोय आज हा अन्याय पुन्हा न होऊ नये म्हणून आपण या लढ्यात एकजुटीने एकामेकाच्या खांद्याला खांदा देऊन समोर जाऊ आणि माझ्या वडिलांना तसेच आपल्या सर्वांना न्याय मिळवून घेऊ मी एवढीच विनंती करते की आज जसे तुम्ही मोठ्या संख्येने i know